बनपुरी येथील श्री क्षेत्र नाईकबा देवाच्या यात्रेतील पालखी सोहळा चांगभलच्या गजरात, गुलालाच्या उधळणीत, लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पाटण तालुक्यातील बनपुरी येथील श्री क्षेत्र नाईकबा देवाच्या यात्रेतील पालखी सोहळा आज चांगभलच्या गजरात, गुलालाच्या उधळणीत, लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. पाणीपुरवठा, वाहतूक, पार्किंग व अन्य सुविधांच्या नेटक्या नियोजनामुळे भाविकांना चांगला दिलासा मिळाला. SPoriginative सुनील परीटकर.
तो बघा समोर समोर आहे का तो समोर तो का अक्षय गुरु.